मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. ना आत्ता स्वरा आणि मी आहे. स्वरा कुठे आहे? स्वरा इथे. आणि आम्ही आता गोट्या खेळायला आलो इथं. आम्ही इथं बोळात आहे आणि गोट्या खेळायला आलो आता आम्ही. आणि आता आम्ही इथं पाच पाचचा डाव भरून खेळायला सुरुवात केली. इथं स्वरा आहे, माझ्या हातात कॅमेरा आहे आणि आता खेळायला सुरुवात करतो आम्ही. आता इकडून कच्चा येतो आम्ही हंटरनं. कचणं म्हणजे आता का नाही आस बीस भेटू शकते असं. स्वरे कच सबलास्ट स्वरी कचली आहे. डावाच्या लांब ते पग आहे. मग आता पग आलोय कारण की मी इथं आलोय. आता वाईज खेळून झाल्यावरच भेटू. आता नापा नापी खेळून आलोय मी हंटर. आणि पाचच गोट्या नेल्या असतील, चार पाच पाचच नेल्या असतील. पाचच्या पंचवीस करून आलोय. पाचच्या पंचवीस करून आलोय. माझ्याकडे ही एक भरणी आहे गोट्यांची. थांबा खोलतो. ही भरणी गच भरली, गच गोट्या त्या. आणि आता भरायला सुरुवात केली. ठेवल्यात आता इथं भरणार. मी चाललोय घरात. आता पप्पांवर मी चाललोय माल भराय. ती बुवा ही परत नाही येणार आहे. तर आता पप्पांनी मी चाललोय थैल्या आणायला. भेटू डायरेक्ट तिथं पोचल्यावर. पुढं मध्ये ट्रॅक्टर उभा आहे, मुरुम टाकते ती या रस्त्याच्या कडनं साईड पट्टी माराय, म्हणून माझी स्पीड कमी केली आहे.
लवकर गाडी घेऊन तुझी.
आलोय आता इथं, चाललोय पुढं त्यांच्या मालाकडं.
हा हा पण जा तुझ्या.
बोराटीत अडकू नका नाही, हे आरसाच तुटला ह्या साईडचा. आत्ता आलोय आता इथं माल नेला गाडीत. एवढा आहे काटा बिटा आहे तिकडे. हे प्लॉट आहे. पोचत आलोय घरी, पण काल दुकानात जाताना कसं लागलेला तसं मध्ये आडवा डंपर लागलाय. निघलाय आता ट्रक. एका कडनं घेतोय, घेतली एका कडनं. चाललोय आता औषध माराय. बाद त्यांच्याकडे पंप आहे. भेटू डायरेक्ट आता, डायरेक्ट भेटू माघारी आल्यावर. आता एक विषय झालाय, कसं निघलंय अक्क एवढं रक्त सगळं गळलंय. दवाखान्यात चाललंय आता. आता सकाळ झाली आहे. रात्री दवाखान्यात आलो की जेवलो बिवलो, पट्टी केलेली, डायरेक्ट झोपलो. आणि आजचा ब्लॉग इथं संपला. ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मी काय आंघोळी केली नाही. बाय.